मालवण शहरातील टोपीवाला हायस्कूल बोर्डिंग ग्राउंड येथे कै. विलास बांदिवडेकर स्मृतिचषक आंतरशालेय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस संपन्न झाली. स्पर्धेचे उद्घाटन प्रसिद्ध फिल्म निर्माते अजय फणसेकर आणि सलामीच्या सामन्यांची नाणेफेक आदरणीय मिथिला विलास बांदिवडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या अंतिम सामन्यानंतर या या स्पर्धेतील विजेता, उपविजेता, तृतीय क्रमांक, चतुर्थ क्रमांक मिळविलेल्या संघांचा, उल्लेखनीय कामगिरी केलेल्या खेळाडूंचा, ज्येष्ठ खेळाडूंचा आणि मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत भंडारी हायस्कूल मालवण हा संघ विजेता ठरला. नाश कावले इंग्लिश मीडियम स्कूल आचरा संघाने उपविजेतेपद तसेच तृतीय क्रमांक टोपीवाला हायस्कूल आणि चतुर्थ क्रमांक जय गणेश हायस्कूल यांनी पटकाविला. या स्पर्धेत उत्कृष्ट फलंदाज म्हणून गीतेश रेवणकर, उत्कृष्ट गोलंदाज म्हणून सुयश लांबोर, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक अर्श मुजावर, उत्कृष्ट यष्टीरक्षक आणि अंतिम सामन्यातील सामनावीर निहाल पाटकर आणि स्पर्धेतील मालिकावीर म्हणून वैभव पवार याची निवड करण्यात आली. स्पर्धा आदरणीय मिथिला विलास बांदिवडेकर कुटुंबीय व विलास बांदिवडेकर मित्रमंडळ यांच्या सहकार्याने सिंधुदुर्ग जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनद्वारा सलग तिसऱ्या वर्षी आयोजित केली गेली. सतरा जानेवारी ते बावीस जानेवारी दरम्यान मालवण येथील टोपीवाला बोर्डिंग मैदानावर संपन्न झालेल्या या स्पर्धेत मालवण तालुक्यातील चोवीस संघ सहभागी झाले आणि विशेष म्हणजे त्यातील सोळा संघ ग्रामीण भागातील होते. ही स्पर्धा दरवर्षी व्हावी या हेतूने क्रिकेटप्रेमी श्री संतोष केनवडेकर सावंतवाडी यांनी प्रथम क्रमांक विजेत्यासाठी फिरता चषक पुरस्कृत केला. या स्पर्धेद्वारा मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनने मालवण तालुक्यातील शाळांमधील खेळाडूंना लेदर बॉल क्रिकेट किट, प्रत्येकी दोन टी शर्ट, प्रवास खर्च, नाश्ता, जेवण, प्रमाणपत्रे, विविध आकर्षक बक्षिसे, क्रीडा शिक्षकांना पेन अशा सुविधा देऊन लेदर बॉल क्रिकेट खेळण्यासाठी उद्युक्त करून त्यांना मैदानावर आणले आणि त्यांच्यातील असलेल्या उपजत क्रिकेट गुणांना वाव मिळावा म्हणून लेदर व क्रिकेट खेळण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले. ही स्पर्धा आयोजित करून मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनने महाराष्ट्रातील तालुका क्रिकेट असोसिएशन समोर आदर्श पायंडा घालून दिला आहे. या स्पर्धेत जवळपास तीनशे पन्नास शालेय विद्यार्थी तथा खेळाडूंनी सहभाग घेतला. या स्पर्धेत खेळलेल्या मालवण तालुक्यातील खेळाडूंना या स्पर्धेनंतरही लेदर बॉल क्रिकेटचा सराव, प्रशिक्षण मिळावे म्हणून मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनतर्फे प्रशिक्षण, नेट प्रॅक्टिसची सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या स्पर्धेत खेळलेल्या खेळाडूंनी क्रिकेट प्रशिक्षणासाठी नेट प्रॅक्टिससाठी प्रशिक्षक श्री संदीप शिरोडकर यांच्याबरोबर संपर्क साधावा. यावेळी मिथिला बांदिवडेकर आणि त्यांचे नाव कुटुंबीय अजय फणसेकर, ममता फणसेकर, मनोज शिरोडकर, स्मिता शिरोडकर, श्रीमती पाटकर, कै कै विलास बांदिवडेकर सरांचे सहकारी निर्मल म्हात्रे, विनय कीर, दिलीप गोलम, शिरीष जोशी, संतोष वालावलकर तसेच मिथिला बांदिवडेकर यांच्यासोबत या स्पर्धेसाठी गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा तिला मदत करायला आलेले तिचे सहकारी ऋषभ भट, मुकेश पांचाळ, गॉडविन गोन्साल्विस आणि गोव्यामधील प्रतिथयश पत्रकार श्रीप्रभू यांच्यासह मालवण एज्युकेशन सोसायटीचे सचिव विजय कामत आणि आणि मुख्य कार्यकारी अधिकारी दिगंबर सामंत, मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनचे बबन रेडकर, विलास परुळेकर, आप्पा मालणकर, जयंत गवंडे, सिद्धार्थ जाधव, अजित उर्फ पिंकू मोरे, मालवण स्पोर्ट्स असोसिएशनचे पप्पू परब, नंदू देसाई, विक्रम मोरे, नरी चिंदरकर, रामा शेट्टे, भाई खराडे, भाऊ हडकर, निळू मालणकर, जितू वाळके, जगदीश नेवाळकर, झहीर शेख, सिराज मुकादम, विलास हरमलकर, बाबू वायंगणकर, माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, उद्योजक परशुराम पाटकर, नितीन मांजरेकर, सुशील शेडगे, कोळगे पंच ॲम्ब्रोज अल्मेडा, दीपक धुरी, नितेश पेडणेकर, संदीप रुद्रे, बंटी केरकर, गुणलेखक ज्ञानेश केळुसकर, प्रशिक्षक संदीप शिरोडकर, रेनॉल्ड बुथेलो, संदीप पेडणेकर, हेम हेमेंद्र मेस्त, ग्राउंड्समन संजय राऊत, गावकर, कासवकर, डेकोरेटेड यूट्यूब चॅनल प्रसारक साई पारकर उपस्थित होते.
एक त्यांची मुलगी म्हणून त्यांनी मागील तीन वर्ष जे या क्रिकेटसाठी त्यांनी भरभरून केलंय, ते जे पार्टिसिपेट तुम्हाला मिळाले, पहिल्या वर्षी फक्त सहा आलेत, पण आपण त्यावेळी अजिबात नाराज झाला नव्हता. त्यानंतर त्याच्यात वाढ झाली आणि सोळा झाले आणि आता जवळपास चोवीस संघ. अजय शिंदे सरांची मेहनत आहे, त्यांच्या शाळेचे त्यांनी कॉन्टॅक्ट वापरले. शाळेचं पण आम्ही कौतुक करतो की त्यांनी अशा प्रकारची संधी त्या मुलांना शाळा सुरू असताना या ठिकाणी केली आहे. प्रशिक्षक आमचे आहेत, रेनॉल्ड आहे, मार्शल आहे, आपले मेस्ता आहेत, हे मुलांसाठी मेहनत घेतात. त्यांची आपण अशाच अपेक्षा होत्या की आमच्या मुलांना कुठेतरी चांगलं या ठिकाणी व्यासपीठ मिळालं पाहिजे आणि ते व्यासपीठ मिळवून देण्याचं काम आपण मागच्या तीन वर्षापासून करता. लकीली ह्या वर्षी मला वाटतं दोन तीन स्पर्धा आमच्या आमच्या स्पोर्ट्सतर्फे, त्याच्यानंतर सावंतवाडीची स्पोर्ट्स आहे त्याच्यामार्फत त्या ठिकाणी चालू आहेत. मग ह्या वर्षी थोडंसं क्रिकेटला चांगले दिवस आले असं म्हणायला.
मित्रमंडळ आले त्यांच्या वतीने एक कोणतरी बोलणार असेल तर दोन शब्द. माझा वेगळ्यामध्ये त्यांनी काम केलं होतं ते शिरीष जोशी.
नमस्कार. इकडे खूप मोठे मोठे क्रिकेटर्स आज आवर्जून हजर राहिले आणि मला श्रीयुत महेश कांदळगावकर यांनी जी विनंती केली ती मला इतकी मनाला भेटली की खरोखरच कैलासवासी सोडून आदरणीय केलं तर खूपच हे छान होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ह्या इथे ही अशी टुर्नामेंट होत असेल असं आम्ही मुंबईहून जेव्हा आलो त्यावेळी कोणालाही कल्पना नव्हती. ज्या स्टँडर्डच्या मॅचेस आज आम्ही सकाळपासून बघितल्या ते स्टँडर्ड आउटस्टँडिंग होतं आणि ही मुलं म्हणजे मी पटकन दोनच मिनिटात तुम्हाला सांगतो की असा एक काहीतरी मालवण क्रिकेट असोसिएशननी एक छोटासा प्रयत्न करावा की आता ही जी I P L होते त्या I P एलमध्ये राजस्थान रॉयलनी एक अकॅडमी फॉर्म केली आहे नागपूरपासून वीस मैलावरती. तर ती अकॅडमी अशी आहे की त्या लोकांमधला एक कॅन्डिडेट इथे येतो, तो ह्या मुलांना बघतो आणि त्या मुलांना तिकडे त्या अकॅडमीमध्ये घेऊन जातो आणि त्यांना ते शिकवतो. तर मालवण असोसिएशननी असं एक काहीतरी प्रयत्न करून बघावा. आम्ही त्यांना मदत करू. माझ्याबरोबर निर्मल म्हात्रे आहेत जे एस सी सीला कितीतरी वर्ष म्हणजे गावस्कर, वेंगसरकर यांच्याबरोबर ते खेळलेले आहेत, किंवा संतोष वालावलकर आहेत जे महेंद्रमध्ये खूप मोठ्या मोठ्या क्रिकेटर्स बरोबर खेळले, किंवा आमच्याबरोबर विनय आहे. तर ही सगळी लोकं तुमच्या मदतीला आहेत. तर आपण एक असा पण प्रयत्न करून बघूया की ह्यातली तुम्ही, तुम्ही निवडा की कोण मुलं तुमच्या मते एक पाच मुलं किंवा दहा मुलं अशी निवडा. आपण प्रयत्न करून बघू की त्यांना I P एलच्या नेटपर्यंत जाता येतं आहे का, की त्याचा फायदा पुढे मालवणकरांना भरपूर होईल असं मला पर्सनली. मुंबईत खेळत असलेले आजही किंवा आधीचेही ह्याच्यातले आत्ताच आम्ही बोलतो की नव्वद टक्के क्रिकेटर हे कोकणातले आहेत, इन्क्लुडिंग मी तुम्हाला म्हणलं की गावस्कर, तेंडुलकर, महेश मांजरेकर सुद्धा अतिशय चांगले क्रिकेटर आहेत, ते पण इथले आहेत. तर मिथिला तू कमाल काम करतेयस, स्वतः एकटं हे काम करतेयस, तुला कुठलीही क्रिकेटची बॅकग्राऊंड नसताना ह्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे तू हे काम करतेयस. तर आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे पन्नास साठ सत्तर ऐंशी टीम्स एक दिवशी इकडे नक्की येतील. तर सगळ्यांना ऑल the best आणि all the best to the tournament. Mithila तुला पण.
शीला मॅडम यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सगळ्या पार्टिसिपेंट्सना खूप खूप thank you, खूप खूप आभार की तुम्ही इथपर्यंत आलात. कारण मला माहिती आहे काही टीम आपल्याकडे ज्या अशा आहेत ज्या खेडेगावातून आल्या आहेत, त्यांच्याकडे कोच नाही आहेत, त्यांच्याकडे येण्याचं साधन नाहीये, व्हेकल नाहीये कुठलंही, लांब राहतात, त्या मुलांना इथपर्यंत येणं सुद्धा कठीण आहे. पण ती मुलं स्वतःहून हे इनिशिएटिव्ह घेऊन, स्वतःहून गाडी अरेंज करून, कोच नसताना या ठिकाणी आपण संदीप सरांचं पण मेन्शन केला पाहिजे. ज्या टीम्सना कोच नव्हते, संदीप शिरोडकरांनी त्यांना खूप मार्गदर्शन केलं, त्यांना हेल्प केली आहे. आणि अशी बरीचशी टीम्स आपल्याकडे यावर्षी आली होती ज्यांच्याकडे कोच नाहीत, त्यांच्याकडे ते कधी लेदर क्रिकेट खेळले नाहीत, अशी मुलं आपल्याकडे खूप आली यावर्षी. ते सगळी मुलं यावर्षी कधी कोण पहिल्यांदाच लेदर बॉलने खेळले आहेत, पण ते फार उत्कृष्ट खेळले, काही जिंकले काही हरले. Achara high school very well played, खूप तुम्ही आज छान खेळलात.
पण सगळ्या गेममध्ये एक जण जिंकतो, एक जण हरतो. तो जो जिंकलाय त्यांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स. पण ही गोष्ट तुम्ही जास्त डोक्यात जाऊ द्यायची नाही, प्रॅक्टिस करत राहायची आणि जे लोक नाही जिंकलेत ते पुढच्या वर्षी अजून मेहनत करायची आणि पुढच्या वर्षी नक्की तुम्ही अजून जास्त चांगले खेळाल, अजून जास्त टफ मॅच द्याल. एवढंच मी सांगेन. आजची मॅच खूप जास्त छान आणि टफ झाली, कारण दोन्ही टीम खूप आपल्या छान होत्या, खूप छान खेळले, त्यामुळे खूप छान मॅच झाली. याचबरोबर मला काही लोकांना thank you म्हणायचं आहे. अ, सगळ्यात पहिले आजचे आपले दिवसभर न थांबता कॉमेंट्री केलेले अजय शिंदे सर, गवंडे सर यांनी मेन हे सगळं ऑर्गनायझेशन आणि या आपल्या कॉम्पिटिशन, या आपल्या टुर्नामेंटची सुरुवात जी आहे, ही आयडिया जी आहे ही जयंत गवंडे सरकरांकडून आली आहे. ते मुंबईला जॉब करतात, तिथून ते सुट्टी घेऊन इथे येतात, खूप दगदग करतात, सगळं परफेक्ट अरेंज करतात, कोणाला काय कसं करायचं हे सगळं त्यांच्याकडे परफेक्ट माहिती असतं आणि सगळं ते खूप छान नियोजन केलं त्यांनी. त्यांच्यासाठी खूप thank you Gawande sir, please या.
एक मिनिट, एक मिनिट.
तुमचे पण खूप आभार, तुम्ही एवढ्या लांब इथे आलात आणि आपल्या टुर्नामेंटला सपोर्ट केलात. अ, दिलीप गोलम, निर्मल म्हात्रे, शिरीष जोशी, अ, विनय कीर या सगळ्यांचा धन्यवाद. ह्यांबरोबर जे आमच्या आधी पाहुणे आले होते फणसेकर शिरोडकर फॅमिली, त्यांचे पण खूप खूप आभार. सगळ्यांनाच खूप धन्यवाद. आणि हेच आपण कार्य पुढे करत राहू. मला जेवढं शक्य होईल तेवढं मी इथे हेच कार्य पुढे करत राहीन आणि त्यासाठी तुमची सगळ्यांची साथ मला नेहमीच लागणार आहे. तर प्लीज माझी साथ द्या, माझ्या बरोबर राहा आणि आपण मालवणच्या क्रिकेटर्सना नक्की एक दिवशी नॅशनल टीम मध्ये बघू.
ती मी विनंती करतो नंदू देसाई आणि पप्पू परब यांना की त्यांनी ती त्यांच्याकडे सुपूर्द करावी. एक कोणीतरी या आणि ते सगळे घ्या प्लीज. जॉन नरोना साहेब यांना की त्यांनी मॅन ऑफ the match हा किताब या स्पर्धेतील द्यायचा आहे. पहिला पहिल्या सेमीफायनल मधील आचरा हायस्कूलचा नितेश रेवणकर याला हा छोटा चषक आणि हे प्रमाणपत्र. तर मी विनंती करतो नरी चिंदरकर यांना त्यांनी हे पारितोषिक द्यावं. सेमीफायनल सामना यामध्ये भंडारी हायस्कूलचा वैभव पवार पवार धन्यवाद नरी, त्यांनी हे पारितोषिक द्यावं. अंतिम सामन्यातील सामनावीर man of the match Bhandari हायस्कूलचा निहाल पाटकर.
फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक, यष्टीरक्षक आणि मालिकावीर हे आपण पुरस्कार देणार आहोत. सर्वात प्रथम या ठिकाणी मी महिंद्राचे यष्टीरक्षक संतोष वालावलकर यांना विनंती करतो, त्यांनी यष्टीरक्षकाचं पारितोषिक या ठिकाणी द्यावं. यश आणि त्याचं प्रमाणपत्र. पारितोषिक कोणाला जात आहे? भंड स्कूलचा निहाल पाटकर, महिंद्राचे यष्टीरक्षक म्हणून यांनी गाजवलेला मैदान आहे. दादाचं पारितोषिक ज्यांनी आपल्या मैदानावरती गोलंदाजी केले ते आमचे भाऊ अडकर यांना मी विनंती करतो की गोलंदाजाचं पारितोषिक हे पारितोषिक जरी खेळाडू त्याची संघ सेमीफायनल मध्ये हरला असला तरी पण त्या खेळाडूला मिळालं. लेफ्ट आर्म स्पिनर सुयश लांबो उदयोन्मुख खेळाडू आहे. आणि संदीप, धन्यवाद संदीप तुझं पण. कोण फलंदाजाचं पारितोषिक द्यायचं आहे तर त्यावेळेचे उत्कृष्ट फलंदाज म्हणून ज्यांनी कामगिरी केली आहे असे महेश कांदळगावकर यांना मी विनंती करतो की त्यांनी फलंदाज हे पारितोषिक द्यायचं आहे. ज्यांनी भरपूर कॅच पकडल्या होत्या त्या उंडली खाली, पहिलेच सामना होता, आम्ही पाहिला होता तो. आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून ज्यांना बक्षीस मिळालं ते भंडारी हायस्कूलचे चेअरमन स्कूल कमिटीचे आदरणीय जॉन सर यांना मी विनंती करतो की त्यांनी क्षेत्ररक्षक पारितोषिक द्यायचं आहे. हे पारितोषिक जात आहे भंडारी हायस्कूलला नाहीये, हे आचरा हायस्कूलला आहे. हर्ष मुजावर पारितोषिक द्यावं. अंतिम सामनावीर, अंतिम सामनावीर फायनल मधला भंडारी हायस्कूलचा निहाल पाटकर. पाटकर आणि पाटकरांना द्यायचं आहे म्हणूनच तुम्हाला बोलवलंय. अभिनंदन. संपूर्ण सामन्यांमध्ये मालिकावीर हे पारितोषिक मी रामा शेट्टी सर यांना विनंती करतो की त्यांनी हे पारितोषिक द्यायचं आहे. मालवण स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष रामा शेट्टी सर यांनी मालिकावीर वैभव पवार भंडारी हायस्कूल चषक देणार आहोत. मी रामा शेट्टी यांना विनंती करतो की चतुर्थ क्रमांकाचा हा चषक आणि चतुर्थ क्रमांकाची ही पंधरा certificate Jai Ganesh English medium school, कारण तीन नंबर टोपीवाला हायस्कूलला आहे. भंडारी हायस्कूल बरोबर विनर बरोबर हरलेला संघ सेमीफायनलचा तीन नंबर दिलाय आणि चार नंबर शिरीला. यानंतर चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक मिळत आहे जय गणेशला, Jai Ganesh English medium school. Dilip Gholam sir, आपण सर्वजण या या इथे समोर यायचंय. हे पारितोषिक जात आहे टोपीवाला संघाला, अनंत शिवाजी देसाई टोपीवाला.
चषक जो आहे तो वामन प्रभू आणि बाकीचे रुईया नाक्यावरचे जे खेळाडू आहेत त्यांनी हा द्वितीय चषक द्यावा. Achara high school, Nashik Awale English medium Achara high school. Vaibhav Pawar खेळाडू देण्याची विनंती मी मिथिला विलास बांदिवडेकर मॅडम यांना करतो, त्यांनी हे पारितोषिक द्यायचं आहे, तुम्ही द्या. आणि सिंधुदुर्ग जिल्हा क्रिकेट असोसिएशनने एक चषक पाठवलाय आणि तो चषक हा फिरता चषक ठेवण्याची विनंती केली आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा क्रिकेट असोसिएशन
क्रीडा समन्वयक तथा शिक्षक श्री अजय शिंदे यांनी बक्षीस वितरण समारंभाचे सूत्रसंचालन केले. मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने स्पर्धेसाठी सहकार्य केलेल्या सर्वांचे आभार मानण्यात आले. Number one Nirdhar news, Malvan.
हा संघ या ठिकाणी यशस्वी झालेला. स्थानिक कमिटीचे चेअरमॅन जॉन नरोन्हा साहेब यांचं खूप खूप अभिनंदन. त्याचबरोबर.